नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महालक्ष्मीचे गुरुवार करताना काय करावे आणि काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत हे हे ह्याला खूप महत्त्व आहे. जाणून घेऊया आपण हे संपूर्ण पूजाविधी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष महिना हा व्रत करण्यासाठी खूप खास मानला जातो, कारण या महिन्यामध्ये मा महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. या दिवशी बऱ्या बऱ्याच बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांती लाभते. आपल्या घरी सुखशांती तसे मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासा करायच्या असतील तर आपण या व्रताला मनोभावनेने आणि विश्वासाने हे व्रत करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबा कुटुंब कुटुंबावर व आपल्यावरही कायम कृपा करेल. पहाटे लवकर उठून आपल्याला या दिवशी महालक्ष्मीचे व्रत कसे करायचे आहे तर पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व या व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पाने, करवंदाचे पाने, भाताच्या पारंब्या वापर करावा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करा. कलशाला हळद कुंकू लावून कलशामध्ये दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवा. विड्याची पानं अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशा कलशावर ठेवा. त्यावर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घरा घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना मा महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळे, एक रुपया देऊन हळद हळदी कुंकू द्यावे.
या दिवशी आपल्या महिलांनी व्रत करणाऱ्यांनी घे या दिवशी काय नाही करायचे. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध, फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह फलाहाराचे भोजन घ्यावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंद आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये, असे हे व्रत करावे. तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण महालक्ष्मी व्रताची माहिती कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ मी आणखीन काहीतरी चांगली माहितीचे नक्की घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद. जय लक्ष्मी माता.